विद्यार्थ्यांनो, जेव्हा आपण तुम्ही इंग्लिश शिकताय तर हे इंग्लिश शिकत असताना बरेच जण काय करतात की बऱ्याच मिस्टेक्स करत असतात त्यांच्या उच्चारांमध्ये. बऱ्याच जणांना शब्द माहीत नसतात. ऐनवेळी शब्द न सुचणं ह्यामुळे सुद्धा तुम्हाला इंग्रजी बोलत असताना अडथळे येत असतात. हे खरं आहे का? हे खरं आहे का? बरोबर आहे? हम्म. तर समजून घ्या काय आहे, जे उच्चार तुम्ही इंग्लिशचे शिकत आहात, आतापर्यंत मॅडमनी तुम्हाला तशा पद्धतीने धडे शिकवलेले आहेत, बरोबर आहे. मग आज आपल्याला टी शिकायचं आहे. काय शिकायचं आहे? टी हे अक्षर पाहायचं आहे. मग टी मध्ये काय आहे? टीचा थ उच्चार होतो, टीचा द उच्चार होतो, टीचा श उच्चार होतो, टीचा ट पण उच्चार होतो आणि टीला च असे सुद्धा वाचतात. काय वाचतात? च. म्हणजे समजून घ्या, टीला काय काय वाचतोय आपण? च. टीलाच काय वाचतोय आपण? थ. थ. नीट समजून घेत जा. टीलाच काय वाचतोय? द. टीला काय वाचतो? श. आणि टीलाच काय वाचतो? ट. म्हणजे च, थ, द, श, ट हे आपण वाचतोय. हे समजतंय तुम्हाला? तर या पद्धतीनं तुम्ही हे वाचत असताना टीला ट वाचतोय की नाही? वाचतो. तुम्ही हे सगळे विद्यार्थी दाखवू शकता, जे शूटिंग येते त्यांना मी सांगतोय. ओके, उभा राहूनही घेऊ शकताय. ठीक आहे. तर टीला तुम्ही काय करताय? ट, ट वाचता. मग टीला ट वाचण्याचे तुम्हाला सगळीकडं त्याच्यासाठी नियम शिकायची गरज नाहीये, कारण तुम्हाला बरेच शब्द माहिती आहेत. टीला ट वाचायचे. टीला तुम्ही काय करताय आता या शब्दामध्ये काय वाचताय? टीला टॉल म्हणजे टच वाचलं, बरोबर आहे. मग टीला ट वाचलं. मग याच पद्धतीने टेप आहे, टॅप आहे, त्यानंतर अजून त्याच पद्धतीने काय आहे, इतर काही गोष्टी आहेत. पण आज आपण काय करूया, हा शब्द पाहूया. हे काय आहे? के, क. हे काय झालं? काय. हे काय झालं? किल. आणि हे काय झालं? किल्ट झालं, बरोबर आहे. किल्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती आहे. बर, के काढायचं आणि के च्या जागी फक्त काय करायचं? जे टाकायचं, जे. बाकी जशाला तसं जे I L T. मग हे काय झालं? जिल्ट. हे काय? किल्ट. हे काय आहे? जिल्ट, बरोबर. मग किल्ट म्हणजे काय?
अलीकडे कमी राहतात ना असं, पण राजस्थानमध्ये राहतात, काही काही राज्यांमध्ये राहतात. मग किल्ट म्हणजे काय? घागरा. तुम्ही घागरा ओढणी ऐकलंय ना ड्रेसला, लेडीजनं तर ऐकलेलंच असतं घागरा ओढणी, माहिती आहे ना तुम्हाला? मग गर्ल्स किल्ट म्हणजे काय? घागरा. आणि मुलांना हे माहित असायला पाहिजे, जिल्ट नाही माहिती? जिल्ट काय असेल? जिल्ट म्हणजे नाही माहिती. शेरवानी चूक. जिल्ट म्हणजे बेवफा. जिल्ट म्हणजे अयो म्हणते <laughs> कशामुळे एवढं, म्हणजे तो जरा जास्त दर्द भरा दिसतोय, कळलं का? जिल्ट म्हणजे काय? बेवफा. म्हणजे आता त्या मला नाही वाटत आहे की त्याला असं तुम्हाला खोलून सांगायची गरज आहे बेवफा म्हणजे काय. हम्म ज्यांनी अनुभवलंय त्याला विचारा, ज्यांनी आयो केलं होतं त्याला वर्ग संपल्यानंतर, लेक्चर संपल्यानंतर विचारा. म्हणजे किल्ट जिल्ट हा एक ग्रुप आला, हा एक ग्रुप आला. याच पद्धतीने तुम्हाला ग्रुपचे शब्द आपण पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्यायचे. तुमचं फाउंडेशन दोन चालू आहे ना, दाखव इकडे, पाहून घ्या सगळे, काढा पुस्तकं. टीचा धडा चालू आहे तुमचा, ओके बर. मग आता टीला ट चे शब्द सगळे पाहून घ्या आता त्यामध्ये बघा, म्हणा temple, tempt, true, tall, tail, tale. बघा तीन प्रकारचे टेल आहेत. किती टेल आहेत? तीन. त्या सगळ्यांचा उच्चार समान येतो, परंतु अर्थ आणि स्पेलिंग वेगळं आहे. हेही तुम्हाला तितकंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे पुसू का हे मी? तर लक्षात घ्या, तीन प्रकारचे टेल, टेल, टेल आणि टी ए I L चा टेल. म्हणजे या टेलचा अर्थ काय? वरच्या टेलचा अर्थ कथा, बरोबर, गोष्ट. हम्म या टेलचा अर्थ काय होतो? सांगणे. कुणाला तरी आपण काहीतरी सांगतो ना, मग त्याला सांगणे म्हणतात या टेलला. आणि या टेलचा अर्थ काय होतो? तर शेपटी. करेक्ट आहे. म्हणजे आपण हत्ती गेला, त्याची शेपटी राहिली, आपण जे म्हणतो ना, जे जनावरांना असतात ना शेपटी, त्याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? टेल म्हणायचं, टेल. आणि या टेलला काय म्हणायचं? सांगणं म्हणायचं. आणि या टेलला काय म्हणायचं? कथा म्हणायचंय. साधारण किती मिनिट्स पाहतायत तुम्ही? ओके, तर टेल म्हणजे काय? कथा. तर एवढा उशीर करत जाऊ नका, रेग्युलरली वेळेवर येत चला. तुम्हाला किती मिनिट्स लागतात यायला त्या पद्धतीने काही विद्यार्थी जे लेट आले मग त्यांचा काय होतो, धडा मिस होऊन जातो. म्हणून त्यांच्यासाठी मी सांगितलं.
तसं तर हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना माझं हे सांगणं असेल की आमचा हा लेक्चर चालू आहे, ते चालू असतानाच <clears throat> ही शूटिंग करत आहे व्यक्ती. ठीक आहे, बरं, टेल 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 हे समजलं. मग पुन्हा एकदा डबल पहा, T A L E tell म्हणजे काय? कथा. T E double L tell म्हणजे काय? सांगणे. T A I L tail म्हणजे काय? शेपटी. टेल म्हणजे काय? शेपटी. बरोबर आहे मॅडम. बघा मॅडम किती वाजलेत, आता आलायत हा, तर वेळेवर येत चला तुम्ही. <clears throat> ठीक आहे, काय हरकत नाही. आपण तीन टेल पाहिले, म्हणजे याला काय म्हणायचं माहितीये का? Similar words. काय म्हणायचं याला? Similar words. Similar words का म्हणायचं की हे शब्दांचे उच्चार काय सारखे, पण स्पेलिंग वेगळे, अर्थ वेगळा, वेगवेगळा. ठीक आहे, मग ह्याच पद्धतीचा सिमिलर वर्ड्स नावाचा धडा आपल्या पुस्तकामध्ये आहे, परंतु आता मात्र आपला फोकस कोणावर आहे? टी. टी ह्या अक्षरावर आहे. फक्त कोणता अक्षर आहे? टी. कारण आपण एक एक अक्षर पाहत आहोत. एबीसीडी ही झेड पर्यंत आहे आणि ते तुम्ही तितकं शिकलं पाहिजे, मन लावून सिरियसली तेवढ्या अक्षरांचा, त्या त्या शब्दांचा अभ्यास केला पाहिजे. त्यावेळेसच तुमची व्होकॅब्युलरी काय होणार आहे? बिल्डअप होणार आहे, वाढणार आहे. आणि शब्दसाठा, शब्दसंपत्ती वाढल्याशिवाय तुम्हाला वाक्य सोपे जाणार नाहीये. <clears throat> पहा पुढे, टेंडर. कोणता शब्द आहे? टेंडर. आता टेंडर म्हणजे काय? टेंडर म्हणजे नाजूक. पण बऱ्याच जणांना टेंडर टाकायचं, टेंडर टाकायचं हे माहिती आहे का नाही? मग टेंडर म्हणजे ते काय समजतात? काय समजतात तुम्ही टेंडर म्हणजे? अरे इतक्याचं टेंडर आहे, तितक्याचं टेंडर आहे. ते टेंडर म्हणजे अर्ज असतो, निविदा असते. ओके, ते टेंडर वेगळं. आणि मी जे टेंडर आपण आपल्या पुस्तकात दिलेलं आहे त्याचा अर्थ काय होतोय? नाजूक. तुम्हाला एका सहावीच्या कवितेमध्ये आहे पहा, टेंडरली म्हणजे काय? नाजूकपणे. नाजूकपणे, आपण हळूवारपणे, नाजूकपणे हे जे बोलतो ना, तर त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? टेंडरली. काय म्हणतात? हा, म्हणजे टेंडर शब्दाचा अर्थ काय आहे? हा, हे टेन म्हणजे दहा फक्त, बरोबर आहे की नाही? आणि डीई आर टाकलं की काय झालं? टेंडर. टेंडर म्हणजे नाजूक. पुढे टॅली. कोणता शब्द आहे? टॅली. टॅली म्हणजे काय? मोजणे, हिशेब करणे. जे तंतोतंत हिशोब जो असतो तो टॅली करायचे म्हणजे काय करायचंय? बरोबर येतोय का याचा ताळेबंद पाहणे. ठीक आहे, त्याला म्हणतात टॅली करणं. T A double L Y. T A double L असेल तर टॉल होतं, आणि T A double L Y असेल तर काय होतं? टॅली तयार होतं. समजलं ना तुम्हाला? आणि वाय काढून टाकलं आपण, वाय काढून टाकलं तर काय झालं? टॉल. करेक्ट आहे, शाबास. पुढचा शब्द पहा, टॅलेंट. म्हणा, टॅलेंट म्हणजे काय?
टॅलेंट, विशेष कौशल्य, उपजत बुद्धी. म्हणजे जन्मतः काही काही जणांना काही गोष्टी कळत असतात नाही का, जन्मतःच अरे याला लवकर समजतं, आपण म्हणत नाही का अरे ते बाळ हुशार आहे, टॅलेंट आहे. टॅलेंट म्हणजे काय असतं माहिती आहे का, याच्याकडे टॅलेंट आहे. टॅलेंट हे कमवावं लागतं. विशेष कौशल्य काय करावं लागतं? कमवावं लागतं. यामुळे समजून घ्या तुम्ही. ओके, ठीक आहे. मग टॅलेंट समजलं. आणि टॅक्ट, आता हे सरांच्या शिकवण्याची काय आहे? टॅक्ट आहे. टॅक्ट म्हणजे काय? शिकवण्यातलं चातुर्य, व्यवहारातलं चातुर्य. कोणताही गोष्ट असेल टॅक्ट, अरे त्याला बिझनेसची टॅक्ट आहे. टॅक्ट आहे म्हणजे काय? व्यवहार चातुर्य आहे. काय आहे त्याला? व्यवहार चातुर्य आहे. हे समजतायत ना शब्द तुम्हाला? आपण शब्द पाठ करतोय का? नाही, शब्द आपण काय करतोय? शिकतोय. नंतर आपण स्पेलिंग शिकूया. ठीक आहे, पहिले शब्द अंडरस्टँड तर करा, समजतंय ना तुम्हाला? ठीक आहे, इथे आपण थांबूया. ओके.